नमस्कार सर्व केळी उत्पादक शेतकरी बांधवांचं मी या ठिकाणी I C एलच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण अकोल्यामधील तेल्हारा येथील खंडाळा या गावात आलेलो आहे आणि या ठिकाणी जो आपण ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत हा प्लॉट संपूर्णपणे I C एलच्या क्रॉप प्लॅनवर त्या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. आणि म्हणून आज आपण केळी पिकाच्या संदर्भात जो काही I C एलचा क्रॉप प्लॅन आहे तो आपल्या या I C एलच्या केळी पीक सल्ला या कार्यक्रमात आपण देत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आपण बघत आहोत तर या ठिकाणी सुरुवातीला लागवड झाल्यानंतर ड्रेंचिंगच्या माध्यमातून बनाना वन म्हणजेच पाच पंचवीस चौतीस अधिक तीन मॅग्नेशियम ऑक्साईड चार सल्फर या ग्रेडचा वापर करण्यात आला. तसेच फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिऑन स्टार्टर अकरा छत्तीस चोवीस या ग्रेडचा वापर करण्यात आला. तसेच साधारण हा प्लॉट एक महिन्याचा झाल्यानंतर जो बेसल डोस देण्यात आला त्यामध्ये एन पी के खतासोबत आपलं I C एलचं फोर इन वन पॉलिसल्फेट म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश असलेलं पॉलिसल्फेट साधारणपणे एकरी शंभर किलो एन पी के खतासोबत एकत्र करून बेसल डोसच्या माध्यमातून देण्यात आलं. तसेच त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून पुन्हा एकदा बनाना वन पाच पंचवीस चौतीस अधिक तीन मॅग्नेशियम ऑक्साईड चार तीन सल्फर ही ग्रेड त्या ठिकाणी सुरू करण्यात आली. तसेच फवारणीच्या माध्यमातून पुन्हा एकदा न्यूट्रिऑन स्टार्टर अकरा छत्तीस चोवीस या ग्रेडची फवारणी करण्यात आली. त्यानंतर साधारण साडेचार महिन्याचा प्लॉट झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून बनाना टू या ग्रेडचे वापर त्या ठिकाणी सुरू करण्यात आला. बनाना टू म्हणजेच दहा चौदा चौतीस अधिक चार कॅल्शियम ऑक्साईड ही ग्रेड सुरू करण्यात आली. तसेच फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिऑन बूस्टर आठ सोळा एकोणचाळीस या ग्रेडचा वापर फवारणीच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच त्यानंतर म्हणजेच केळी केळीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये ड्रिपच्या माध्यमातून हाय पीक झिरो बेचाळीस बेचाळीस तसेच पोटॅशियम प्लस आठ झिरो सत्तेचाळीस अधिक सात सल्फर या दोन ग्रेडचा आलटून पालटून म्हणजे अल्टरनेट वापर त्या ठिकाणी शेवटपर्यंत करण्यात आला. आणि तसेच फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिऑन फ्रूट आणि पिकवॉन्ट झिरो एकोणपन्नास बत्तीस या ग्रेडचा फवारणीच्या माध्यमातून वापर करण्यात आला. साधारण नव्वदाव्या दिवशी म्हणजे प्लॉट नव्वद दिवसाचा झाल्यानंतर दुसरा बेसल डोस हा एन पी के खताचा देण्यात आला. तसेच साधारण साडेचार पाच महिन्याच्या दरम्यान जो तिसरा बेसल डोस देण्यात आला त्यामध्ये एन पी के खतासोबत पुन्हा एकदा पॉलिसल्फेटचा दुसरा डोस म्हणजेच आपलं four in one polysulphate calcium, magnesium, sulphur आणि पोटॅशयुक्त पॉलिसल्फेट एकरी शंभर किलो एकत्र करून त्या ठिकाणी बेसल डोसच्या माध्यमातून देण्यात आलं.
अशा पद्धतीने पूर्णपणे I C एलचा crop plan I C एलच्या शेड्यूलनुसार हा प्लॉट या ठिकाणी तयार झालेला आहे आणि अतिशय चांगले परिणाम शेतकरी बांधवाला या ठिकाणी या शेड्यूलच्या माध्यमातून मिळालेले आहे. तरी आपण या ठिकाणी केळी पिकाचं जे काही I C एलचा क्रॉप प्लान आहे, शेड्यूल आहे, त्या ठिकाणी जर आपण वापर केला तर निश्चितपणे आपल्याला चांगले परिणाम त्या ठिकाणी जाणवतील. धन्यवाद.